आपत्ती काळात सामान्य नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी शासकीय यंत्रणांनी समन्वयाने कार्यरत राहावे, असे आवाहन खासदार विशाल पाटील यांनी केले. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नैसर्गिक आपत्तीच्या काळात करावयाच्या कार्यप्रणालीची माहिती पुस्तिका खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, आमदार इद्रिस नायकवडी, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आदी उपस्थित होते. यावेळी मान्सूनपूर्व प्रशासनाची तयारीबाबत आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस महापालिकेसह वीज वितरण कंपनी, पाटबंधारे, पोलीस, महसूल आदी विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाने मान्सूनपूर्व केलेल्या कामाचे सादरीकरण केले. महापूर व आपत्तीच्या काळात प्रशासनाच्या सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे, सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आवाहन खासदार पाटील यांनी केले. तर आमदार नायकवडी यांनी पूर काळात पाणी पातळी नागरिकांना वेळेत कळणे आवश्यक आहे, याबाबत सूचना लावून माहिती देण्याबाबत नियोजन करावे, असे सूचित करण्यात आले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Prashant Kamble, Agrani news, Vita.